लंबोदर ग्रीन विला डायरेक्ट तीस लाखात तुम्हाला दीड हजार स्क्वेअर फूट बंगलो बांधून देणार डायरेक्ट. कुठे? उरळी कांचन मध्ये. बांधकाम लाल विटात असणार आहे. बिर्ला सुपर सिमेंट आणि स्टील एकदम क्वालिटी वापरणार. आपला बंगलो लोकवस्तीत असणार आहे आणि सोसायटीला सेपरेट विहीर, डायरेक्ट ग्रामपंचायतचं पाणी, हर एक बंगलोला डायरेक्ट सेपरेट पाण्याची टाकी बांधून देणार. वीस फुटी डायरेक्ट सिमेंटचे road, direct drainage line, D P, street light, सगळ्या गोष्टी, डायरेक्ट वॉल कंपाऊंड सुद्धा आहे. आणि इथनं दोन मिनिटाच्या अंतरावर उरळी कांचन रेल्वे स्टेशन आणि अस्मिता फार्मसी कॉलेज दोन मिनिटाच्या अंतरावर. इथं आल्यावर कळणार तुम्हाला. गॅलरी कशी आहे, एवढी सगळी गॅलरी आहे फ्रंटला डायरेक्ट रोडच्या. आणि आपला बंगलो टू बीएचके घेतला तीस लाख, थ्री बीएचके घेतला डायरेक्ट पस्तीस लाखात. मास्टर बेडरूम असणार आहे. जेवढा पण बेडरूम सगळ्यांना बाथरूम आटे असतं, बाथरूम डायरेक्ट सगळ्यांना तीन असले तीन, दोन असेल दोन. कसं आहे हॉल एवढा मोठा, मधनं डायरेक्ट पायऱ्या, पहिल्या फ्लोअरला दोन बेडरूम, दुसऱ्या फ्लोअरला एक बेडरूम. कसं आहे गार्डन तुमच्या पोराला खेळायला, काही कार्यक्रम असं स्टेज आहे, डायरेक्ट मंदिर. आणि थ्री बीएचके घेतला एकवीसशे चौतीस स्क्वेअर फूट तुमच्या बंगलोला direct separate car parking, two wheeler parking plus common सहा हजार स्क्वेअर फूटची पार्किंग असणार आहे कॉमन. आणि आपला ग्रीन विला बंगलो डायरेक्ट उरळी कांचन मध्ये अस्मिता कॉलेज जवळ डायरेक्ट डांबरी रोड तीस फुटाचा त्यातच आपला बंगलो आहे. हडपसर बसणार पंचवीस मिनिटं, पुरंदर एअरपोर्ट फक्त वीस मिनिटाच्या अंतरावर. सेपरेट सिक्युरिटी केबिन, कमान, चारी बाजूला वॉल कंपाऊंड असणार आहे. आल्यावर तुम्हाला शंभर टक्के आवडणार. खाली कॉन्टॅक्ट नंबर दिला, फोन करायचा आणि लगेच विजिट मारायचे, लगेच बुक करून बांधकाम चालू दहा महिन्यात तुम्हाला डायरेक्ट पैसे देणार.
देखूं तुम्हें बस सोना नहीं है मुझे।